Good morning, Shri Swami Samarth. तर आज आहे मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार. तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. इथे छान असं सकाळची सगळी कामं आवरली, म्हणजे रोजचं असतंच आपलं टिफिन वगैरे, ते सगळं करून झाल्यानंतर फ्रेश झाली, मस्त देवांना पण छान स्वच्छ करून घेतलं आणि मग देवाऱ्यातली पूजा करायला घेतली. त्यासोबत इथे ना स्वामी महाराजांचा इथे अभिषेक पण करायला घेतला, कारण आज गुरुवार म्हटल्यावर आपलं मेन देवाऱ्यातली पूजा झाल्यानंतर लक्ष्मी आईची पण पूजा मांडायची असते. आणि इथे बघा छान अशी पूजा मांडून झाली. त्यानंतर मी लगेचच आपल्या लक्ष्मी आईचा पण घट मांडायला घेतले. आणि सगळं काही दाखवत खरंच बसायला टाईम नसतो, कारण समर्थ होता आणि ह्या एवढ्या वेळामध्ये ना किती टाईम त्याला मला हँडल करावं लागतं. त्यामुळे ना जेवढं मेन मेन आहे तेवढंच दाखवायचा प्रयत्न केलाय. तर बघू शकता इथे माझी लक्ष्मी आईची पूजा अशा प्रकारे छान झालेली आहे. गुरुवारच्या दिवशी ना घरात एवढी प्रसन्नता असते, उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पूर्ण दिवस हा पूर्ण असा एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येत असतात आणि खूप छान वाटत असतं. छोट्या-मोठ्या गोष्टी घरात घडत असतात घरात आणि आज माझ्या बाबतीत ना असंच काहीसं छोटं-मोठं घडत होतं. पण आणि ते पूजा वगैरे करत होती ना, त्याच्यामधून ना सगळं असं बाजूला सारून मी म्हणजे ते त्याचा विचार करण्यासाठी पण मला तेवढा टाईम भेटत नव्हता. तेच जर दुसऱ्या कुठल्या दिवशी घडलं ना, तर आपण त्याचा खूप विचार करत बसतो. पण अशा दिवशी ना तेवढं काही आपण डोक्यात घेत नाही या गोष्टी. त्यानंतर बघा छान पूजा वगैरे करून घेतली. साबुदाण्याची खिचडी पण बनवायची होती. शेंगदाणे भाजून घेतले आणि तोपर्यंत दूध वगैरे संपलं होतं, तर तेच मग ऑनलाईन थोडंसं मागवून घेतलं. दूध ऑलरेडी होतं घरी, पण संध्याकाळी गाजरचा हलवा वगैरे बनवायचा होता आणि एक एक्स्ट्रा पॅकेट असू दे म्हणून मी घरात ठेवतेच. कारण आता समर्थला पण द्यावं लागतं आणि पटकन कधी पाहिजे असेल आणि संपलं तर मग आणि म्हणजे कोण जाऊन आणणार, त्याच्यासाठी ना असं एखादं पॅकेट मी घरात एक्स्ट्रा ठेवतेच. आणि असं काही सणवार असले तर एक्स्ट्रा दूध वगैरे आपल्या घरात लागतंच. एक बाजूच्या पण भाभीला द्यायचं होतं, त्यामुळे पण ती एक मागवून घेतली. त्यानंतर साबुदाण्याची खिचडी बनवली, ती पण खाली. आणि आज असं झालं होतं, साबुदाणा पण रात्री भिजवायला विसरली. तर नंतरच मी जसं सकाळी पूजेला घेतलं ना त्यावेळी भिजायला घातलं थोडंसं असं कोमट पाणी करून, आणि दुपारपर्यंत छान पण ते भिजले होते. आपण रात्र रात्रभर भिजवतो ना त्याच टाईपचे भिजले होते. आणि पहिल्यांदाच मी असं म्हणजे 1-2-3 तासात भिजवून साबुदाण्याची खिचडी केली, पण ती पण एकदम छान झाली. त्यानंतर बाळाला पण इकडे ना मुगाचा चिला बनवून घेतला. लगेचच तो चिला होईपर्यंत म्हटलं भांडी सकाळपासूनची होती छोटी मोठी काय पण बनवलेलं, तर ती घासून घेतली आणि आधी समर्थला इकडे भरवायला घेतलं. त्याला पण लागली होती भूक, कारण पूर्ण हे जे म्हणजे देवपूजा दोन्ही होईपर्यंत तो पण खूप म्हणजे पेशन्स ठेवले होते त्याने. त्याच्या आधी मी सकाळी त्याला दूध आणि बाकी थोडंफार काहीतरी भरवलेलं, पण मेन जेवण जे असतं ते नव्हतं भरवलं. आणि दुपारी सगळं झालं. त्यानंतर मग दुपारच्या टायमात थोडंसं म्हटलं चला संध्याकाळच्या जेवणासाठी जे लागणार आहे ना ते थोडं चिरून वगैरे ठेवूया. तर इथे ना मी मिक्स व्हेज बनवणार होती आज, त्यासाठी सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतल्या.
हा ही अशी लुडबुड सारखी चालू असते, त्याला बघत बघतच हे सगळं करावं लागतं. आता बघा काहीतरी करेलच, तेवढ्यातच काहीतरी करतो, माहिती नाही ते. किती वेळा सांगितलं तरी अजिबात ऐकत नाही. मग असं ओरडल्यानंतर मग लांब जाऊन दरवाजाकडे उभा राहतो आणि परत येतो, मम्मा घेते जवळ, माहिती आहे त्याला. मुलांचं हे असं चालूच असतं. सगळ्या भाज्या वगैरे छान स्वच्छ करून घेतल्या आणि सगळ्या कट करून घेतल्या. आणि मिक्स व्हेजची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा. एकदम रेस्टॉरंट स्टाईल अशी होते. बघा छान सगळ्या भाज्या इकडे हे करून घेतल्या, बटाटा पण पाण्यात घालून ठेवला, गाजरचा किस करून घेतला, हलवा बनवायचा आहे म्हणून. तर हे सगळी तयारी करून ठेवल्यानंतर संध्याकाळी थोडं बरं पडतं मग. आणि नंतर लगेच समर्थला वगैरे झोपवलं आणि झालं होतं. संध्याकाळचे वाजले होते 6. लगेच जेवणाला घेतलं, दोन्हीकडे 2 कढया ठेवल्या आणि पटापट सगळं बनवायला घेतलं. मिक्स व्हेज बनवायची जी हे आहे ना भाजी, त्यासाठी थोडंसं ह्या भाज्या तेलामध्ये आधी सगळ्या फ्राय करून घेते, तर त्याच करायला ठेवल्या होत्या. आणि मध्ये मध्ये ना तो वाटाणा एवढा उडत होता ना की काही विचारू नका. आणि असं दोन्हीकडे कढया ठेवून ना पटकन म्हणजे मेन भाजी आणि गाजरचा हलवा आधी करायला घेतला, बाकीचं काय होऊन जातं, पण ही थोडी वेगळ्या पद्धतीने भाजी करणार होती त्यामुळे हे आधी करायला घेतलं. इकडे गाजरचा हलवा पण शिजायला लागला, लगेच बाकीचं सगळं टाकून घेतलं. आणि बघा इथे छान असा आपला गाजरचा लाल लाल असा हलवा पण रेडी झाला. इकडे मिक्स व्हेज पण रेडी झालं आहे. ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की शेअर करेन. त्यानंतर इकडे कुकर पण लावून घेतला <clears throat> आणि मेन भाजी आणि हे झाल्यानंतर मग कसं कुकर, डाळ भात आणि चपाती, पापड हे काय पटपट होतात. त्यानंतर बघा ह्याचा रोज प्रॉब्लेम झाला आहे, शिट्टी अशी वर उचलावी लागते. संध्याकाळी 7 वाजता पाणी पण येतं, मग लगेच इकडे पाणी भरलं आणि छोटी मोठी भांडी असतात ती पण घासून घेतली. आता व्हिडिओची क्लॅरिटी ना खूपच खराब दिसते इथे, माहीत नाही काय, कारण सगळीकडून लाईट असतात, समोर लाईट, पाठीमागे लाईट, ट्यूबलाईट असं सगळं, त्याच्यामुळे ना पूर्ण फ्रंट कॅमेराने हे असं दिसतंय. आणि मी आता एडिटिंगच्या वेळी बघितलं की एवढी घाण क्वालिटी दिसते आज व्हिडिओची. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईम थोडीशी म्हणजे इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर भांडी इथे सगळी घासून घेतली आणि लगेचच मग मला आता बाकीचं राहिलं होतं ते जेवण बनवायला घ्यायचं होतं. आणि पूर्ण दिवसामध्ये ना मी थोडा पण आराम केला नव्हता, पण आत्ता मला तो कुठेतरी असा जाणवत होता की पूर्ण म्हणजे डाऊन झाल्यासारखं असं वाटत होतं. जेवण बनवताना ही कामं करताना काय वाटत नाही पूर्ण, आणि जेवायला घेतलं ना की असं वाटतं नको आहे जेवायला, एवढ्यापर्यंत हे होतं. तोपर्यंत समर्थ झोपला होता, तो पण उठला, लगेच पूर्ण नैवेद्य बनवला. आणि संध्याकाळी मला वाटते मी 7:45 8 वाजताच नैवेद्य दाखवून घेतला. इथे नैवेद्याचं ताट ठेवलं, लगेचच विदूच्या पप्पांना आज थोडासा लेट येणार होता, कारण 2 गुरुवार लास्टचे तेच पोथी वाचत होते. आणि म्हटलं चला त्यांना लेट होणार तर आपण इथे पोथी वाचून घेऊया. तर इथे पोथी वाचायला घेतली होती आणि लगेचच ते अर्धी पोथी वाचून झाली आणि आले होते. मग फ्रेश वगैरे झाले, लगेच मी नैवेद्य दोन्हीकडे दाखवून घेतला होता, लक्ष्मी आईला आणि वरती देवाला वगैरे. तर आरती पण करायला घेतली आम्ही. आज गुरुवार पण असतो, त्याच्यामुळे सगळंच एकत्र आलं ना की खूप भारी वाटतं असं.
तर इथे समर्थ पण होता आरतीला, त्याला पण आवडतं असा तो आरती वगैरे काही असेल ना तर बाजूला नाही राहत, त्याला आधी उचलून घ्या असा म्हणतो. आणि आता मी खरंच बघते तर व्हिडिओ खूपच ब्लर दिसतोय, तर समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. आणि नेक्स्ट टाईम बघेन नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे ते, कारण असं आपण लावतो आणि कामाच्या एवढ्या गडबडीमध्ये तिकडे लक्ष नसतं आपलं की काय चाललं आहे कॅमेरामध्ये. सगळं झाली छान पूजा वगैरे, आरती झाली आणि जेवायला घ्यायचं होतं पण म्हटलं आधी बसते थोडा वेळ. तर शांत असं हे पण ऑफिसमधून आले होते, थोडंसं असं काहीतरी असतं ना दिवसभराच्या गप्पा वगैरे, तर त्याच थोड्याशा चालू होत्या. समर्थ पण मस्ती करून दाखवत होता, ते सगळं चालू होतं. तर तुम्हाला हा दिवसभराचा माझा आजचा मार्गशीर्षमधला तिसऱ्या गुरुवारची सगळं दाखवलेलं आहे. तो ब्लॉग कसा वाटला ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओज कसे वाटतात ते पण कमेंट करायला विसरू नका. जसा प्रतिसाद देत आहात सगळ्या व्हिडिओजना तसाच तुमचा राहू द्या. तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एकदम मस्त आणि आनंदी राहा. चला बाय.